नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. त्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma.
Mumma.
तर मंडळी, मी जसं आता ऑफिसमधनं आले आहे आणि आत्ता वाजले आहे 6:30 आणि आजचा व्हिडिओ आहे तो संध्याकाळचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेल की माझं संध्याकाळी 6:30पासून ते रात्री झोपेपर्यंतचं रुटीन कसं असतं हे तुम्हाला आज थोडक्यात शेअर करेल. त्याच्यामध्ये बऱ्याच काही गोष्टी आहेत त्या तुम्हाला ओरली नाही बोलत तर दाखवते की काय काय काम असतं संध्याकाळी. विशालचा टिफिन असतो, त्याच्यानंतर अजून मग आरुषचा स्टडी, त्याचा होमवर्क घ्यायचा असतो, बाकी सगळ्या गोष्टी आहेत तर तुमच्यासोबत शेअर करेल. संध्याकाळी पाणी येतं, कपडे धुवायचं असतात, या सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करेल आज. आणि संध्याकाळचं रुटीन किती बिझी असतं माझं हे तुम्हाला दाखवण्याचा आज प्रयत्न करेल मी. इकडे आहे Aarvish, इकडे विशाल.
Aarvish.
आणि मी जस्ट कामावरून आले आहे आणि माझ्या नवऱ्याने माझ्यासाठी मस्त गरम गरम चहा करून ठेवला आहे. म्हणजे ते रोजच करून ठेवतात, कारण मग आल्यानंतर पटकन मला पण कामाला म्हणजे कामाला सुरुवात करावी लागते, म्हणून मग चहा त्यांनी बनवून ठेवला. तर आम्ही पहिले दोघं जण चहा घेतो, मग बाकीच्या कामांना सुरुवात करते. चला दाखवते तुम्हाला पण. तर चहा घेण्याच्या आधी भाजीची तयारी करून ठेवते आहे. भाजीला बनवते आहे सोयाबीन बडी. तुम्ही ही बघू शकता, सोया आहे आणि ही छोटेवाले जे सोयाबीन असतात ते आहेत. तर मग त्याचीच भाजी बनवते, कारण आता तुम्हाला माहिती आहे नॉनव्हेज वगैरे सगळं बंद आहे. पटापट भाजीला काय बनवायचं सुचत नाही. मग मी असे सगळे जे कडधान्य आहे, त्याच्यानंतर सोयाबीन आहे, त्या सगळ्या गोष्टी घेऊन आले घरी आणि पटकन म्हटलं आता ती भाजी विशालला बनवून देते. तर सोयाबीनची भाजी बनवते आहे विशालच्या टिफिनसाठी. हे जे सोयाबीन आहे ते एका पाण्यामध्ये भिजत घातलेत मी आणि गॅसवर ठेवून देईल. थोडंसं मीठ टाकून त्याला छान उकळी येऊन देईल. तर इकडे आहे मस्त गरम गरम चहा आणि माझे फेवरेट क्रॅकजॅक बिस्किट, हे खूप जास्त आवडतात मला, ही रोजचं असतात माझ्या चहासोबत असं. आणि तिकडे सोयाबीन पण छान मीठ टाकून उकळायला ठेवली आहे पाण्यामध्ये. तोपर्यंत मी चहा पिऊन घेते आता.
तर आता आमचा टी टाइम चालू आहे आणि टी टाइम सोबत आरतीने तुम्हाला दाखवलंच असेल की आम्ही कोणतं बिस्किट खातोय, क्रॅक जॅक. एवढं छान बिस्किट आहे, खायला खूप छान लागतं, याच्यासारखं बिस्किट नाही. कारण की खूप लहानपणापासून मी बघत आलोय की हा क्रॅक जॅक बिस्किट खूप छान आहे, खूप छान टेस्ट आहे.
<laughs>
या तुम्ही पण चहा प्यायला.
माझं फेवरेट बिस्किट आहे क्रॅकजॅक. या सर्वजण चहा घ्यायला. हे बघू शकता तुम्ही, सोयाबीन छान उकळलेली आहे आता. जोपर्यंत सोयाबीन शिजते आहे तोपर्यंत मग पीठ भिजवून घेते. आणि हा विशाल व्हिडिओसाठी मदत करताय, बोलते ठीक आहे चालेल तू व्हिडिओ बनव, <laughs> करते तर करतो तुला मदत असं. ठीक आहे. मसाला काढते मी आणि मसाल्यामध्ये 2 कांदे घेतलेत, टमाटर घेतला आहे, लसूण आहे, अद्रक आहे आणि थोडं खोबरं आणि कोथिंबीर ॲड करून घेईल याच्यामध्ये. मसाला बारीक करून घेईल.
Aarvishची मस्ती चालू आहे. माझं घाईघाईचे काम आणि आरूचं चाललंय खेळायचं काम. तेल टाकलं, सोयाबीन. मसाला जो आहे तो टाकून घेतला आणि मीठ थोडं सांभाळून टाकायचं आहे, कारण सोयाबीन शिजताना ऑलरेडी मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे मसाल्यापुरता फक्त मीठ थोडंसं. हळद पण ॲड करून घेतली आहे. मसाला छान लाल करून घेईल आता. जवळजवळ 15-20 मिनटं हा मसाला छान लाल होऊन देईल, कारण मसाला कच्चा वापरलेला आहे, त्यामुळे मग कच्चापणा गेला पाहिजे त्याच्यातला. मसाला छान शिजतोय आणि सोबत करते आहे चपात्यांची तयारी. तर मंडळी वाजले आहेत बरोबर 7 आणि अजून चपात्या बाकी आहेत माझ्या. एक 15 मिनटं लागतील मला चपात्या करायला. जास्त चपात्या करायच्या नसतात, विशाल टिफिनसाठी घेऊन जातात. तुला काय झालं, ठसका आला असं. आणि बाकी Aarvishला वगैरे आणि मला असेल. विशाल संध्याकाळ रात्रीचा भात घेऊन जात नाही, कारण झोप येते भात खाल्ल्यानंतर, त्यामुळे. पेटनी किती पसारा घातलेला आहे तुम्ही बघू शकता. हे बघा, खेळणी कुठे काय तर कुठे काय, हे बघा कसं सगळं पांगवून ठेवलंय आणि पूर्ण नॉनव्हेज सारखीच लागते, म्हणून हा मटन मसाला मी तिच्यामध्ये यूज करते आहे. थोडासा 1 चम्मच तरी यूज करेल. ही जी सोयाबीन आहे ती पण आपण ह्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया मसाल्यात. मिक्स झाली तर आपण ह्याच्यामध्ये थोडं पाणी ॲड करणार आहोत. बस एवढंच पाणी ॲड करणार आहे, जास्त नाही करणार आहे मी.
कारण की सुकीच छान लागते थोडीशी.
थोडीशी सुकीच छान लागेल ती. आमच्या इकडचं संध्याकाळचं वातावरण तुम्ही बघू शकता, किती छान वाटतंय. छान वाटते संध्याकाळ. आता 7 वाजलेत बरोबर. आणि इकडे मिठू बसलाय, इकडे मैना आहे. मैनाने तर किती घाण करून ठेवली बघा. आता तिला साफ करायला लागेल थोड्या वेळाने सगळं काही.
एकदा विशाल सकाळी त्यांचं आवरतात दोघांचं, मग दिवसभर पण ते तसं मग जे काय खातात ते सगळं सांडवून ठेवतात खाली. मग आता पण आवरावं लागेल मला. दोघं जण बसलेत मस्त. आणि हिला तर मी आल्यावर काय आनंद होतो काय माहिती, खायला भेटतं ना काय काय. <coughs> मैना कर तू, मैना सर्दी झाली मैना मला. मैना ए ए नाटकी बाबा आहे बिझी बघा, ऊ करते ऊ करते ऊ अशी बोलते हल्ली ती. आपल्याला शिंका आली का तिला पण शिंका येते. मी म्हणजे घरामध्ये कोणाला ठसका जरी लागला तर तिला पण ठसका लागतो. त्याच्यामुळे भरपूर काही गोष्टी, खोकला आला का तिला पण खोकला येतो. असं महिनाचं सगळे गुण आहेत, भारी भारी गुण करते, खूप छान आवडतात मला तिचे गुण. पण ती अँड कॅमेरा जेव्हा चालू असेल तेव्हा करत नाही, असं अचानकच करते. त्यामुळे मला तुम्हाला दाखवता नाही येत, पण गुण खूप करते. प्लस आरू आरू बोलते, मिठू मिठू बोलते आणि मम्मा बोलते, असं सगळं बोलायला शिकली आहे. बाबा बोलते परत, विशाल म्हणजे आरविश विशालला बाबा बोलतो तर ती पण बाबा बोलते. असं सगळं महिना शिकली आहे बोलायला. 3 महिने झालेत महिन्याला येऊन, पण ह्या सगळ्या गोष्टी महिना शिकली आहे. असं मला चपात्या करायच्या आहेत, उशीर होतोय मला. तर सोयाबीनची भाजी बनवून झाली, तुम्ही बघू शकता. हे बघा छान सॉफ्ट होती ही सोयाबीन. आणि इकडे चपात्या, थोडासा भात आहे तो पण तव्यावरती फ्राय करते. हे बघा भात, हा आहे भात आणि हा पण छान आता तव्यावरती फ्राय करून घेईल.
तव्यावर असा गरम केलेला फ्राय केलेला भात खूप छान लागतो, है ना?
तुम्हाला नको आहे ना पण भात?
नाही, मला नको, पण सांगतोय की एकदम छान लागतो.
हा
आणि कामावर एवढ्या रात्री जर का भात वगैरे खाल्लं तर मग रात्री झोप येते मग.
<laughs> हो तेच तर तुम्ही मला बोलले ना म्हणून, आता मग मी तो दुसरा अजून केला असता भात. आता माझ्या पुरता ठीक आहे, अरविंद तर काय भात खात नाही जास्त. तर विशालचा टिफिन तयार आहे आणि बरोबर 7:15 झालेत. विशाल निघतील आता. तर मग चला दाखवते मी तुम्हाला पण. तुम्ही बघू शकता भात छान फ्राय करून झालाय. आणि असा
बाबाला पा दे, बाबाला पा दे.
हक्कर बाबाला हक्कर.
हसता करा. ये मग मला त्रास नको देऊ हा. मग मला त्रास नको देऊ, लवकर झोपून घ्या लवकर.
होमवर्क करायचा आता त्याला.
होमवर्क करायचं ना?
टीव्ही बंद आता 5-10 मिनिटासाठी.
चला येऊ येऊ मी, बाय अरू.
Happy
बाय बाय बाबू. जाऊ मी.
तुझी सायकल आहे ती.
Bye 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 Aaru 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 bye bye.
हे बाबाला बाय कर ना.
Bye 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 बाबा. माझा हँकरचीफ कुठे आहे?
तर विशाल जस्ट ऑफिसला गेले आहेत. एवढी माझी धावपळ असते. म्हणजे आज तरी मी थोडी लवकर आले. आज तरी मी थोडी लवकर आले. कधी कधी तर मी 7 वाजता घरी येते. तुम्ही विचार करा, 7 वाजता आल्यानंतर 15 मिनिटात विशालला निघायचं असतं. असली धावपळ होते ना माझी, तुम्हाला काय सांगू. म्हणजे एका साईडला चपात्या करायच्या आणि एका साईडला पटकन भाजी टाकायची. मग मी झटपट उपाय शोधते भाज्यांसाठी की काय पटकन होईल. पहिले कसं नॉनव्हेज होतं तर मला काय एवढं वाटत नव्हतं, सुकट होऊन जायची पटकन. त्याच्यानंतर अजून अंडे असले का माणूस अंड्याची भुर्जी पटकन करून देतं, ऑमलेट पटकन करून देतं. पण मग नॉनव्हेज नाही आता, तर मग भाज्यांचं थोडं टेन्शनच असतं. कारण व्हेज ह्या ज्या भाज्या आहेत त्या व्यवस्थित बनवण्यासाठी प्रॉपर मसाला वगैरे सगळ्या गोष्टी लागतात असं. तर अशी माझी रोजची ही धावपळ असते. आणि आता निवांत मी आली तर मी म्हणजे चहा घेतला पण पाणी नव्हतं घेतलं. आता निवांत बसते आणि लगेच आर्विशचा होमवर्क करायला घेते. 1 कुठे? 1 2 3 4 5 6 7 8 9 10. तू बोल आता, 1 2 बोल तू. एवढं फास्ट नाही बोलायचं, स्लो बोल. आ 1 वनली 1 वनली. हा यू. त्याच्यानंतर काय आहे? वाय कुठे आहे? वाय ए कुठे आहे? त्याच्यामध्ये ए कुठे आहे? त्यांनी ना कॅपिटल you आहे तो बरोबर ओळखलेला आहे. आणि आता सी कुठे आहे आर्विश? सी सी कुठे आहे? या हे नेम आहे तर मग यामध्ये सी कुठे? Show me, show me where is the C. ये good job Aarvish. And show me 1. Where is 1 बेटा? Okay, write down 1 1. Good job. ये आर्विशचा होमवर्क झालेला आहे, तुम्ही इकडे बघू शकता त्याने कसं केलंय. त्याचा हात पकडून त्याला करून घ्यावं लागतं. मांडीवर घेऊन बसते आणि मग त्याला त्याची पेन्सिल पकडते आणि मग त्याने करून घेते असं. कुठे आहे तुझी पेन्सिल? आता झालं, आता बुक खराब नको करू. हा धर तुझी पेन्सिल, ही तुझी पेन्सिल आहे, कर कर होमवर्क.
लाईनला काढ, लाईन लाईन काढ. व्हेरी गुड, ये. तर आरविशचा होमवर्क करून झाला आहे आणि Aarvish आणि वीरू आता दोघंजणं मिळून खेळत आहेत. पण आता माझं जे काम आहे ते माझं व्हिडिओचं काम बाकी आहे, एडिटिंगचं. एक शॉर्ट व्हिडिओ बनवलेला आहे काल, तो पोस्ट करायचा आहे. त्याचं व्हॉइस म्हणजे काम बाकी आहे एडिटिंगचं, तर ते करून घेईल पूर्ण. आणि बघते आत्ता जर मला पोस्ट करता आला तर एक 9 म्हणजे आता 8 वाजलेत, एक 15-20 मिनिटाचंच काम आहे, होऊन जाईल तो. ठीक आहे, चला व्हिडिओचं काम करते आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेत ते तुमच्यासोबत शेअर करते. चला मंडळी, मी ना मग व्हिडिओचं एडिटिंगचं काम करते आणि मिठू ना घरात अशी सगळी शांतता आहे ना, तर मिठू एवढा बडबड करतोय ना की कुठे तू काय करतीये, तू काय करतीये असं, आणि खूप छान बोलतोय. जर मला पॉसिबल झालं तर नक्की तुम्हाला शूट करून दाखवते, थांबा. हो मिठू, हो मिठू, काय बाबा कुठे बाबा? आरविशला आवाज दे, आरू बाहेर नको येऊ. व्हिडिओचं काम करत होते पण Aarvish तर मध्येच लागले, मम्मा चिकन खायचं, मम्मा चिकन खायचं. आता सोयाबीन म्हणजे चिकन असं त्याला सांगितलं आहे की बाबा सोयाबीन म्हणजे सोयाबीन बनवली आहे, पण त्याला चिकन खूप आवडतं. त्याचं काल पण चाललं होतं मम्मा चिकन बनव, मम्मा चिकन बनव, बाबा चिकन असं. मग आज सोयाबीनचं म्हणजे चिकन समजून त्याला सोयाबीन देणार आहे असं. तर त्याला पहिले भरून घेते, कारण तो बोलतोय मम्मा भूक लागली भाजी दे मला असं. तर मग चला भाजी चपाती भरवते त्याला. भात तो खात नाही, फक्त भाजी चपातीच खाईल तो. तर Aarvishचं खाणं चालू आहे आणि एका ठिकाणी बसून खात नाही आहे. आता दादांकडे जातोय, एक राऊंड इकडे येतो आणि दादांच्या भीतीने मग पटापट पटापट जेवतो. मी रोज असंच भरवते, ह्या घरातून त्या घरात, त्या घरातून या घरात, मागे राहून राहून एक दीड चपाती खातो असं. तर मग चला आता भरून घेते थोडं खा, आता झालं त्याचं जेवण तसं, पण जोपर्यंत त्याचं चालू आहे तोंड चालू आहे तोपर्यंत भरवते. मग एकदा जर नाहीच खाल्लं तर मग सोडून देईल असं. ठीक आहे, चला इकडे बघू शकता तुम्ही, असं Aarvishला भरवावं लागतं आणि हे प्रत्येक आईचं काम आहे, प्रत्येक आईला हेच कामं असतात, <laughs> मागे पळून पळून खाऊ घालायचं. ठीक आहे, चला. तर Aarvishचं जस्ट जेवण करून झालेलं आहे, बाहेर खेळतोय. तर Aarvishच्या सेम ताटामध्ये मी पण वाढून घेते आणि जेवण करून घेते, कारण मग पाणी यायचा वेळ झाला, 9 वाजत आले आहेत आता, 9ला 5 मिनटं बाकी आहेत आणि आता 9 वाजले का लगेच पाणी येईल, 9 सव्वा नऊपर्यंत. मग मला भांडी पडलेली आहेत घरामध्ये, तुम्ही बघू शकता मागे किती पसारा आहे, झाडू, कपडे धुवायचे आहेत, असं सगळ्या गोष्टी भरपूर काम आहेत. तर सगळं ते आवरून घेईल. आणि काय माहिती मला तर तुम्हाला दाखवता येतं की नाही, कारण Aarvish tripod ठेवू देत नाही, तुम्हाला माहिती आहे. तरी पण मी बघते मोबाईल मला कसं ॲडजस्ट करता येतो आहे आणि दाखवण्याचा प्रयत्न करते की रात्रीचं किती काम असतं घरामध्ये.
कामावरून या सगळ्या येऊन गोष्टी करणं म्हणजे खरंच खूप थकवा येतो आणि थकायला होतं. पण हा जो टायमिंग आहे 7:30 नंतरचा, 7:30 ते 8:30पर्यंत आरविशला भरवण्यापर्यंत थोडं रिलॅक्स असतं असं. तर मग तेव्हा माझे काही जे कामं असतात ते करत असते मी. तर चला, हे जे देवाची फुलं आली आहेत ते ठेवून देते फ्रीजमध्ये. आणि अजून हितेश दादा आले होते, जेवण झालं नाही माझं, 9:30 का 10 वाजत आले, पाणी अजूनही नाही आलेलं, पाण्याची वाट बघते. तर लवकर पाणी आलं असतं तितक्यात म्हणजे कामं सगळे आवरली असती. आणि गाणे चालू आहेत घरामध्ये, Aarvish ऐकतो म्हणून. तर हितेश दादा आले होते, तर मग त्यांनी ही अगरबत्ती दिली, लोभन अगरबत्ती आहे, तुला एकदा ट्राय करून बघा, खूप छान आहे असं. तर मग ही बघा, ही अगरबत्ती त्यांनी मला आणून दिली, आता बघू ट्राय करून कशी आहे. आणि आता ठेवून दिली ती घरामध्ये असं. आणि इकडे आता माझं ताट वाढून घेते, भाजी मी परत गरम करून घेतली आहे, हे माझं ताट वाढून घेते मी. तर जेवायला घेतलेलं आहे, पण विशालची आठवण येते, भाजी खूप छान झाली आहे, त्यांना नक्की भाजी आवडेल ही, मला माहिती आहे. आता त्यांच्या जेवणाला अजून टायमिंग आहे, 1-1.5 तास आहे अजून. आणि भाजी खरंच खूप छान झालेली आहे. पण मंडळी रात्रीचे 10:30 झालेत, 10:45 होत आले, तरी पाणी नाही आलेलं. आणि माझे सगळे कामं पडलेले आहेत, भांडी पडलेत, खूप जास्त भांडी पडली आहेत. आणि Aarvishला पण झोपवायचं आहे, सकाळी त्याला पण स्कूलला जायचं आहे, माझं ऑफिस पण आहे. मला तर समजत नाही आहे काय करू मी. मला असं वाटतं मी Aarvishला झोपवेल आणि बघू आता पाणी येणार आहे. मी कॉल केला होता त्यांना, तर बोलले येणार आहे पण उशिरा येणार आहे. मग आता कधी येतं ते नाही माहिती. अवस्था अशी आहे, भांडी घासायची आहेत, पाणीच नाही आहे तर काय. हे बघा, घर तर पसारा पूर्ण आहेच. तर मंडळी रात्रीचे वाजलेत 11 आणि आत्ता पाणी आलं आहे. आता मला घरातलं सगळंच काम आवरायचे आहेत. हे किचनची हालत, आता सुरुवात करते कामाला. पाणी वगैरे सगळंच भरायचं आहे. अरे मम्मा काम करते Aarvish, तू का मम्माला सतवतोय? माझी भांडी घासून झालेली आहेत आणि आता किचन ओटा साफ करून घेते. आणि Aarvishचं बघा काय ना काय चालू आहे मध्येच. मला तुम्ही पाणी बघू शकता किती फास्ट आहे. आणि आता गॅस वगैरे माझी धुवून झालेली आहे. हळूहळू पडशील.
गाणे लावून दिलेले आहेत आणि Aarvish नाचतोय. इकडे बघू शकता किचन माझं छान आवरून झालेलं आहे. पूर्ण किचन धुवून घेतलं, पाणी वगैरे सगळं भरून झालंय. Aarvishच्या बॉटल्स वगैरे या पण गरम पाण्यातून धुवून काढाव्या लागतात मला या वेळेला. असं इकडे मशीन चालू केलेली आहे आणि ड्रायर फिरतंय, ड्रायर लावलंय. आता लादी पुसायला घेते आहे आणि मी लादी कशी पुसते माहिती आहे? आता मी लादी पुसायला घेते आणि लादी मी कशी करते, निरमाचं पाणी टाकते आणि वायपरनी खेचून घेते, म्हणजे जो कचरा पण असतो तो पण निघून येतो सोबतच आणि लादी पण लगेच स्वच्छ होते. मग काय सुका कपडा टाकून पुसून घेतलं की लादी एकदम स्वच्छ होऊन जाते. तर मंडळी रात्रीचे वाजलेत 12:30, तुम्ही इकडे बघू शकता. आणि टीव्हीवरती आपला ब्लॉग चालू आहे. Aarvish त्याला थोडं नादी लागतो, बघतो व्यवस्थित म्हणून असं. तर घरातलं माझं सगळं आवरून झालेलं आहे. तुम्हाला दाखवते घर पहिले कसं होतं आणि आत्ता कसं आवरलं आहे ते पण दाखवते. आणि Aarvish ना सायकल पायावरती आणतो, त्याची भीती वाटते म्हणून मी अशी अशी बघते खाली मध्ये मध्ये. तुम्ही इकडे बघू शकता किचन हा स्वच्छ धुवून घेतलेला आहे, पाणी वगैरे स्वच्छ भरून घेतलं आहे. इकडे कपडे पण झाले धुवून माझे आणि इकडे कपडे धुवून झालेले आहेत, कपडे वरती सुकत घातलेत मी आणि त्याच्यानंतर बेडशीट वगैरे सगळं टाकून घेतलंय. सगळं माझं घरातलं आवरून झालेलं आहे. आणि इकडे ब्लॉग चालू आहे आपला. इकडे आहे Aarvish, बाय कर सर्वांना. तुम्ही बघितलं संध्याकाळचं जे रुटीन आहे ते तुमच्यासोबत शेअर केलं, पण हे तर कमी आहे, याच्यापेक्षा जास्त कामं असतात मला. म्हणजे भाज्या साफ करून ठेवणं, त्याच्यानंतर सकाळी डब्याची तयारी करणं. आज मला पाणी उशीर झाला, प्लस व्हिडिओचं पण काम करत होते, म्हणून मग मला भाज्या वगैरे कट करून ठेवता नाही आलं. सकाळची तयारी ते उद्या सकाळी थोडं लवकर उठूनच करून घेईल असं. किंवा मग बटाटे असतात, बटाट्यांना काही करून की म्हणजे एमर्जन्सीमध्ये बटाटे कामी येतात, तर मग सकाळी बटाट्याची भाजी वगैरे असं करेलच. आणि अजून म्हणाल तर आता मला एवढी थकले, एवढी थकले ना, खूप जास्त थकले आता सध्या. घरातलं तुम्ही बघितलं सगळं आवरलं, सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी पण तुमच्यासोबत शेअर केल्या की घरात मला किती कामं असतात. संध्याकाळी 6:30पासूनची बिझी येते, आता 12:30 वाजलेत तरी मी बिझीच आहे. अजून पण Aarvishला दूध द्यायचं, Aarvishला झोपायला जवळजवळ 1-1.5 तास घेईल, तर मला झोपायला तर 1:30-2 पण वाजू शकतात, कारण पाणी उशीर आलं. पाणी जर लवकर आलं असतं तर 11, 11:30पर्यंत माझं सगळं आवरून जातं, पण पाणी लेट आलं त्याच्यामुळे असं. तर मग चला मंडळी व्हिडिओ इकडेच एंड कर. चला मंडळी व्हिडिओ हा इकडेच एंड करते. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. बाय. आरू बाय कर सर्वांना.
बाय.
हां, बाय बाय बाय.